जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, भाजपचा डाव आणि एकनाथ शिंदेंना भाव अशी गोष्ट आता दिसत आहे. कारण लोकसभेतील दारुण पराभवामुळं महाराष्ट्र सरकार खडबडून जागं झालं आहे. कारण दिल्लीतील मोदी सरकार केवळ महाराष्ट्रातील पराभवामुळे दुसऱ्यांच्या कुबड्यावर स्थापन करावं लागलं आहे. म्हणून आता मोदी सरकार नाही तर एन डी ए सरकार झालं आहे. त्याचीच पुनरावृत्ती होऊ नये म्हणून दूध पोळालं तर ताकसुद्धा फुकून पिण्याची महाराष्ट्र सरकारची तयारी आहे. गरज नसताना अजित पवारांना गेले वर्षी महायुतीमध्ये घेतलं. सुरुवातीला एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्ष यांची युती झाली होती. शिंदे फुटून आल्यानंतर सरकार व्यवस्थित स्थापन झालं होतं आणि बहुमताचा आकडा पार झाला होता. त्यांना अजिबात कसलीही गरज नव्हती. पण फडणवीसांच्या मनात काहीतरी वेगळंच शिजत होतं की शिंदे हे मराठा कार्ड चालणार नाही, शिंदेंची पोच ठाणे मुंबईच्या पलीकडे नाही, मराठवाडा, विदर्भ किंवा कोकणामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये विशेषतः शिंदेंचा प्रभाव नाही. म्हणून पंतप्रधानांनी खुद्द अजित पवारावर नॅशनल करप्ट पार्टी असं म्हणून घोटाळ्याचे आरोप केले, तरीसुद्धा एक मराठा चेहरा शिंदेवर दाब ठेवण्यासाठी म्हणा किंवा आपल्याला एक हाती सत्ता ठेवण्यासाठी म्हणा, त्यांनी अजित पवाराला जवळ केलं आणि उपमुख्यमंत्रीपद दिलं. पण तेच आज त्यांना खुपत आहे, कारण त्यांच्याच पक्षातील छगन भुजबळासारखे नेते प्रक्षोभक वक्तव्य करतात, सत्तेत असूनसुद्धा सरकार विरोधी बोलतात आणि त्याचा परिणाम काल लोकसभेमध्ये त्यांनी भोगला आहे. यासाठी महायुती सरकार योजनांचा पाऊस पाडत आहे. तसा आता पावसाळ्याचे दिवस आहेत, पण पाऊस कमी आहे आणि सरकारच्या योजनांचा पाऊस भयानक आहे. मग ते साठ वर्षावरील ज्येष्ठांना तीर्थयात्रा असो, एकवीस वर्ष वयावरील वयाच्या पुढच्या स्त्रियांना लाडकी बहीण योजना असो किंवा अठरा वर्षावरील विद्यार्थ्यांना, बेरोजगारांना लाडका भाऊ योजना असो, वारकरी दिंडींना अनुदान देणं असो, शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफी असो, असा अतोनात घोषणांचा पाऊस पडत आहे. जिथं महाराष्ट्र राज्य सरकारचं कर्ज आठ लाख कोटीच्या वर गेलं आहे, ज्यावर कॅगनं ताशेरे ओढलेत, पण सरकारला त्याची अजिबात चिंता नाही. सरकारला विकास करायचा नाही, फक्त सरकारी तिजोरीच्या पैशातून मतं कशी विकत घेता येतील याचंच सरकारचं लक्ष आहे. त्यांना बाकी कुठलंही देणं घेणं नाही. पण यावेळेस बी जे पी नवा फॉर्म्युला वापरत आहे, तो म्हणजे निवडणुका शिंदेंच्या नावाखाली. एरवी स्वतःला मोठा भाऊ म्हणणारी भाजपा, स्ट्राईक रेटवर चालणारी भाजपा आता मात्र आपला ओबीसीचा डी एन ए चालत नाही हे त्यांना स्पष्ट कळून चुकलं. त्यामुळे त्यांना मराठा चेहरा म्हणून जर अजित पवारांना पुढे करावं तर अजित पवार डॅमेज कंट्रोल झालेत. छगन भुजबळामुळं अजित पवारांचं अस्तित्व संपल्यात गणा आहे, जमा आहे. म्हणून एकनाथ शिंदेंनाच मराठा चेहरा म्हणून पुढे करायचं व एकनाथ शिंदेच्याच नेतृत्वाखाली येणाऱ्या विधानसभा लोकसभा निवडणुका लढवायच्या असं त्यांनी ठरवले. पण विशाळ विशाळगडावरील जाळपोळ असो, आंतरवाली सराटीतला लाठीचार्ज असो, नाशिकचा कांदा प्रश्न असो किंवा नागपूरचा संत्रा प्रश्न असो किंवा शेतकऱ्याच्या आत्महत्या असो, शेतमालाला भाव नाही तो प्रश्न असो किंवा तरुण बेरोजगार असो किंवा मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न असो, याच्याशी सरकारला कुठलंही देणं घेणं नाही. जे नाही पाहिजे ते मात्र सरकार योजनांचा पाऊस पाडत आहे.